नमस्ते फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो रमेश मामांना पैकं मागत असतो. तो म्हणत असतो, मामा माझे पैके केव्हा मिळतील आणि तीन हजार रुपये कधी मिळतील माझे? मामा त्याला सांगू लागतात, काय घाय आहे तुला, जाताना घेऊन जा तू पैकं आणि तुला तीन हजार रुपये नाही तेवीसशे रुपयेच तुला मिळतील. तर रमेश म्हणतो, मामा नाही, माझे तीन हजार रुपये झाले होते, तेवीसशे रुपये नाही. चिमप्पा तुम्हाला खोटं बोलतोय या तो. मामा म्हणतात, तुमचं दोघांचं काय आहे ते बघून घ्या आणि मला सांगा. सोनाबाई बोलू लागते, मामा तुम्ही ह्यासने तेवीसशे रुपयेच द्या, मी समजावून सांगते त्यासने. तर रमेश म्हणतो, तुला काय समजतंय, तू शांत राहा. रमेश मामांना बोलू लागतो, मामा मी दिलेला चांगला मसाला होता, चांगल्या पद्धतीचा होता. तेवीसशे रुपयेवाला तो साधा होता आणि मी तळावर चांगला धाडून दिला होता आणि त्याचे तीन हजार रुपये होत्यात आणि मला ते मिळायलाच पाहिजे मामा. मामा म्हणतात, अरे तू आधी सांगितलं होतं तेवीसशे रुपये आणि आता तीन हजार रुपये सांगत आहेस. चिमप्पा काय रे, किती झालं ह्याचं? चिमप्पा सांगतो, तेवीसशे रुपये झाल्यात मामा, आता ह्यो तीन हजार रुपये सांगत आहे आणि वाढवून मागत आहे. मामा म्हणतात, मी तुला वाढवून देणार नाही, जेवढं तू सांगितलं होतास तेवढं मी तुला देणार आहे बघ. रमेश म्हणतो, नाही, मला जेवढं मी सांगतो या तीन हजार रुपये मला तेवढंच पाहिजे. दादू व दत्तू चिडतात व ते बोलू लागतात, हे रमेश, हे बघ, तू लय आवाज करत आहेस, लय बोलत आहेस, आता तुझं काय खरं नाही. मामा म्हणतात, अरे शांत राहावा, त्याचं व्यवहाराचं पैसे मागतो या त्यो, असू दे, त्याला बोलू द्या. मामा त्याला सांगू लागतात, हे बघ रमेश, मी सर्वांचं पैकं दिलं आहे, ज्यांनी ज्यांनी काही आणलं होतं त्यांचं त्यांचं मी पैकं दिलं आहे, ज्यांनी ज्यांनी जे दर सांगितला त्या पद्धतीने मी दिला आहे, उलटं त्यांना मी जास्तीचं पैकं दिलं आहे. आणि तू मला तेवीसशे सांगितलं होतं तर तेवीसशे रुपयेच मी तुला देईन, वरनं तुला जास्त काही तर देईन, पण तीन हजार रुपये काही देणार नाही मी. रमेश म्हणतो, नाही मामा, मी तीन हजार रुपये घेतल्याशिवाय इथून जाणार नाही आणि मला तीन हजार रुपयेच पाहिजे. पुढे चिमप्पा म्हणतो, मामा ह्याचे तुम्ही तेवीसशे रुपये द्या आणि बाकीचे मी सातशे रुपये देतो, हा तर लईच मागत आहे तीन हजार पाहिजे म्हणून. मामा म्हणतात, तू का देशील बरं, ह्यानं तेवीसशे सांगितलं आहे तर तेवढंच द्यायचं आणि तुझं पैकं गेलं काय आणि माझं गेलं काय, दोन्ही एकच की. रमेश खूप हट्ट धरून बसतो व तो म्हणू लागतो, मला तीन हजार रुपयेच पाहिजे आणि जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत मी तळावरून जाणार नाही आणि मी तेवीसशे रुपये काय इथून घेऊन जाणार नाही. तो मामांना तसे बोलतो.
पुढे आपण पाहतो त्याच्या पत्नीला तो बोलू लागतो, हे बघ तू मध्ये मध्ये करू नकोस, मी तीन हजार रुपयेच घेणार आहे त्यांच्याकडून. तर ते सोनाबाई सांगू लागते, अहो असं काय करत आहे, मामांमुळे आपलं सगळं चांगलं चालतं आहे आणि आता त्यांच्यामुळं मसालासुद्धा आपला चांगला विक विकतो आहे आणि त्यांनीच तर आपल्याला सांगितले होते, त्यांच्यामुळंच तर पैकं आपल्या घरी येऊ लागले आहेत आणि तुम्ही त्यांनाच पैकं मागताय, देवाला पैकं मागताय. रमेश म्हणतो, हे बघ काय बी बडबड नकोस तू, मी इथं मेहनत करतोय, मी कष्ट करतोय, ते राहिलं बाजूला आणि तू नुसतं मामा मामा करते, मामाने सर्व केलं असं म्हणते, हे सर्व मी केलं आहे, माझ्यामुळं होत आहे सर्व. इकडे मामा सर्वांना सांगत असतात, हे बघा तुम्ही देवाचं नाव काढा, देवाचं भजन करा, कीर्तन करा, कोणतंही देव असो तुम्ही त्याचं पूजा, म्हणजे कसं आहे त्याची कृपा तुमच्यावरती राहते आणि तुम्ही जे काही कष्ट करताय, काम करताय, हे त्याच्यामुळंच होतं या, भगवंतामुळंच होतं या, असं असं म्हणा, असं समजा. तुम्ही स्वतः करताय, तुम्ही स्वतः कष्ट केला म्हणून होतं या असं म्हणू नका, कारण सर्व काही करणारा तो भगवंतच आहे, देवच आहे. म्हणून असं काय समजू नका की मीच करतोय. सर्व देणारासुद्धा तोच आहे आणि घेणारासुद्धा तोच आहे. आणि तुम्हाला एकदा काय तुमचं चांगलं चाललं तर असं म्हणा की देवा तुझ्यामुळंच चाललं आहे, तुझ्यामुळंच चांगलं होतं या, मी स्वतः करतोय म्हणून असं होत नाही. जर तुम्ही स्वतःलाच म्हणू लागला की हे सर्व माझ्यामुळं होतं आहे तर तुमचे वाईट दिवस यायला वेळ लागणार नाहीत. म्हणून स्वतःला कधी हे करू नका. पुढे आपण पाहतो दत्तू दादूला म्हणत असतो, अरे हा रमेश तर फारच वेडा आहे रे, तळावर आला आहे आणि मामासनी कसं वाटेल तसं बोलतोय. दादू म्हणतो, होय त्याला समजत नाही काय नाही, मामांमुळे तर त्याचं सर्व चांगलं चाललं आहे आणि मामांनाच येऊन पैका मागतोय, ते पण आणि वाढवून मागतोय, तेवीसशेचं तीन हजार रुपये केलं त्यानं. दत्तू म्हणतो, त्याला थोडं समजावून सांगायचं का रे? दादू म्हणतो, हे बाबा त्याला कुठं काय सांगत बसतोयस, काय सांगू नको त्याला, त्याचा तो काय करायचं ते करू दे आणि मामा बघून घेतील काय करायचं ते. आता मामा त्याला म्हणला आहेत तेवीसशे रुपयेच देणार, वाढवून काय देणार नाही, आणि तो जास्तीचं काय बोलला तर त्याला हाकलून लावून द्यायचं इथून. दत्तू म्हणतो, अरे पण तो फारच अडून बसला आहे, तेवीसशे रुपये नको, तीन हजार रुपयेच पाहिजे म्हणून. असं कुठं असतं वे, मी पहिल्यांदा बघत आहे मामांसोबत वाद घालणारा, पैकं मागणारा. पुढे तिथे चिमप्पा व त्याची पत्नी येते व ते दोघेही म्हणू लागतात, त्याच्याकडून मसाला घ्यायलाच नको होता, हे सर्व वांदच झालं नसतं. दादू म्हणू लागतो, आता मामांची लीला आपल्याला तर काय माहीत, मामाने त्याच्याकडे जाण्याला सांगितलं होतं आणि का आणायला लावले आता ते मामासनीच माहीत.
चिमप्पा सांगू लागतो, आधी त्यानं तेवीसशे सांगितलं होतं, आता तीन हजार रुपये सांगायला लागला आहे. तो मलाच खोटं ठरवतोय, कसं करायचं आता ह्याचं. आणि मी मामासनी म्हटलंसुद्धा वरचं सातशे रुपये मी देतो आणि तेवीसशे रुपये तुम्ही द्या, तर मामा तसं नको म्हणतात. चिमाप्पाची पत्नी म्हणते, होय बरोबर आहे त्यांचं, तुम्ही कशाला घालताय पैसे, आधीच तो आपलं दोन हजार रुपये द्यायचं आहे. चिमप्पा म्हणतो, अरे मग काहीतरी मार्ग काढा पाहिजे ना, असं कसं चालल. दादू म्हणतो, मामा बघतील, काहीतरी मार्ग काढतील, तुम्ही नका काळजी करू. चिमप्पा व त्यांची पत्नी दोघेही बोलत बसलेले असतात. ते म्हणत असतात, हा रमेश तर फारच बोलत आहे, कसं वाटेल तसं बोलत आहे मामासनी, त्याला काय वाटत नाही की काय, कसं बोलावं काय बोलावं, देवापुढेच तो तसं बोलतोय. तेवढ्यात तिथे सोनाबाई येते. सोनाबाई रडू लागते व म्हणते, हे असं का करत आहेत कोणास ठाऊक, ह्या माणसांमुळं माझंसुद्धा जगणं अवघड झालं आहे. मामाने हे कसं वाटतं तसं बोलत आहेत आणि आता मामांपुढं मी जायचं कसं, मलाच कसं तरी वाटू लागलं आहे, त्यांना काय तोंड दाखवायचं, असे म्हणून सोनाबाई रडू लागते. चिमप्पा म्हणतो, वहिनी तुम्ही रडू नका, बघतील मामा काय आहे ते, काय आहे ते न्याय करतील, तुम्ही काळजी नका करू, बघूया काय होतं या ते. आणि रमेशला समजा पाहिजे होतं, मामांना असे बोलायला नको होता तो, त्याचा तर मामामुळं सगळं चांगलं चाललं आहे आणि उगाच येऊन इथं वांदे करतोय. मामांना असं कधी कोण बोललेलं नाही, रमेशच बोलत आहे, कसं वाटेल त्यासनी. पुढे आपण पाहतो रमेश परत मामांसमोर येतो. दादू मामांना बोलू लागतो, मामा ह्याचं काय बघ आणि ह्याचं मिटवून टाक एकदाचं. तर रमेश म्हणतो, मामा मला पैकं पाहिजेत, मला काम आहेत पुढे आणि मला इथून जायचं आहे लवकरात लवकर. मामा म्हणतात, बरं तुझं काय फिक्स झालं की नाही, किती रुपये द्यायचे तुला? तर तो सांगू लागतो, मला तीन हजार रुपयेच पाहिजे. मामा बोलतात, बरं ठीक आहे, तीन हजार तर तीन हजार, हे घे तुझं पैकं आणि घे जा निघून. तर रमेश म्हणतो, बरं ठीक आहे, माझं पैकं मिळालं तर मी निघून जातो इथून. तोवर चिमप्पा म्हणतो, मामा तुम्ही पैकं नका देऊ, तेवीसशे रुपयेच द्या, वरचे सातशे रुपये मी देतो, हे सर्व गोंधळ माझ्यामुळं झाला आहे. तर मामा म्हणतात, अरे राहू दे आता, त्याला तीन हजार रुपये देतो, मला पैकं काय जास्त नाहीत, आहेत माझ्याकडे, मी माणसं कसं आहे ते बघत असतो या. दादूसुद्धा बोलू लागतो. तेथील सर्व लोक बोलू लागतात, मामा तुम्ही पैकं तीन हजार रुपया नका देऊ, तेवीसशे रुपयेच द्या, तुमचं जेवढं होतं द्यायचं तेवढंच द्या, हा उगाच वाढवून मागतोय, काहीतरी बोलतोय, खोटं सांगतोय आणि सगळ्यांना ह्यो असंच करत आलेला आहे. तर रमेश म्हणतो, नाही मी चांगला मसाला दिला आहे, तुम्हाला काही समजत नाही, आणि मामा मला पैकं माझे द्या, तीन हजार रुपयेच होत्यात माझे ते. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, हे घे तुझे तीन हजार रुपये.
ते पैसे रमेश घेतो व खूप आनंदी होतो व तो मामांना बोलू लागतो, बरं ठीक आहे मामा, मी येतो, मला खूप काम आहेत, मसाल्याची कामं करायची आहेत, व्यापार करायचा आहे. मामा म्हणतात, बरं ठीक आहे. इकडे सोनाबाई मामांना नमस्कार करत असते. ती पाहते रमेशला, रमेश काही नमस्कार करत नाही. मामासुद्धा त्याला पाहतात, त्याचं वागणं बघतात, त्याचं वागणं फार बदललेलं असतं. तो मामांना नमस्कारसुद्धा करत नाही, असेच निघून जातो. पुढे आपण पाहतो चिमप्पासुद्धा निघत असतो आता घरी त्याच्या. तो मामांना नमस्कार करतो व बोलू लागतो, मामा हे सर्व माझ्यामुळं झालं, त्या रमेशकडून मसाला आणायलाच नको होता आणि हे सर्व गोंधळ झालं माझ्यामुळं. तेवीसशेचं तीन हजार रुपये करून बसला तो आणि जास्तीचं पैकं गेलं बघा तुमच्याकडून. तर मामा म्हणतात, अरे चिमप्पा, एक हजार दोन हजार काही जास्ती नाहीत माझ्या माझ्यासाठी, फक्त माणसं कसं असतात हे बघा लागतं या. आणि हा भंडारा काय मी पैशाचा देवाणघेवाण करण्यासाठी करत नाही, तुमच्यावर थोडं संचित राहावं, तुमच्यावर गुरुकृपा राहावं म्हणून मी हे करत असतो या. तर आता हे त्यासनी समजत नाही तर आपण तरी काय करणार त्याला, तर जाऊ दे, त्याला जसं वागायचं होतं तसं तो वागला. तसे बोलून चिमप्पा तिथून निघून जात असतो व तो मामांना म्हणतो, मामा मी येतो आता. तसे बोलून दोघेही चिमप्पा व त्याची बायको नमस्कार करतात व निघू लागतात. दत्तू म्हणू लागतो, मामा रमेश व चिमप्पा हे दोघेही एका गावचेच आहेत, पण दोघांमध्ये किती फरक आहे. चिमप्पा किती चांगला आहे, मनाने किती चांगला आहे आणि तो रमेश लोकांना फसवतो. मामा सांगू लागतात, अरे ज्याचे त्याचे कर्म त्यांच्यासोबत असतील, तुम्ही नका काळजी करू. आणि कसं आहे, आपली पाची बोटं काय सारखी नसतात बघ, वेगवेगळे असतात. तसंच आहे हे, तो वेगळा आहे, त्याचा स्वभाव वेगळा आहे, चिमप्पा वेगळा आहे, चिमप्पाचा स्वभाव वेगळा आहे. आता रमेशला फक्त पैकं दिसत आहे, पैसे पैसे करत आहे तो, आता त्याला आपण तरी काय करणार. दादू म्हणतो, मामा हे सगळं तर तूच चांगलं केलं होतंस, त्याच्याकडे एक पैकं नव्हतं इथं आल्यावर, आणि आता पैकं आल्यावर किती हे उड्या मारू लागला आहे तो. मामा म्हणतात, असू दे सोड, त्याचं जाऊ दे. पुढे आपण पाहतो मामा सर्वांची गारणं सोडवत असतात. एकाला उठवतात व मामा त्याला सांगू लागतात, काय र तुझं पोर आजारी आहे म्हणून तू इथं आला आहेस, बरोबर आहे का? आणि ते आता मरणाच्या दारी आहे आणि तू इकडं आलास, बरोबर का? तो म्हणतो, होय मामा. तो रडत सांगू लागतो, होय मामा बरोबर आहे. मामा म्हणतात, तू सर्व काही उपाय करून बघितलंस पण काहीही गुण आलेला नाही, पण आता तू घाबरू नकोस, तू माझ्या तळावर आला आहेस म्हणल्यावर सर्व ठीक होणार आहे बघ, सर्व तुझं आता चांगलं होणार आहे बघ. तसं तो ऐकताच खूप आनंदी होतो.
मामा त्याला भंडारा देतात व सांगू लागतात, हे घे भंडारा आणि त्याला दे पाण्यातून, सर्व काही ठीक होईल बघ तुझं आणि सर्व काही चांगलं होईल बघ. तो म्हणतो, बरं ठीक आहे मामा. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, रमेशचा मसाला जो करत आहे त्याला कीड लागणार आहे. आता त्याची त्याला शिक्षा मिळणार आहे. त्याला वाटत असतं ना सर्व काही तो जो तो करत आहे त्याच्यामुळं सर्व चांगलं होत आहे, तर तसं नाही. आता पाहूया काय होतं या. त्याच्या मसाल्याला कीड लागल, तो आता कसं चांगलं करतोय ते बघूया. त्याला परत मामांकडे यावंच लागल, माफी तर मागावंच लागल. तर पुढच्या भागामध्ये आपल्याला हे सर्व पाहायला मिळणार आहे. तर पाहायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला नवनवीन अपडेट्स येत राहतील, माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील, प्रथम तुम्हासनी मिळतील. धन्यवाद फ्रेंड्स.